तुटते भवाचे बंधने. अभंगाचा भावार्थ काही वेळामध्ये मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, पण सगळ्याची माफी मागून बोलतो. ऐका गड्या, मला वाटत या अभंगाचा अर्थ असाच असेल. माऊली बुवा, या अभंगावरती महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेरतील लाखो कीर्तनकारांनी कीर्तन केली, पण मला नाही वाटत एकाही बुवाचा अभंग सुटला असेल. नाही सुटू शकत. फार तर फार या अभंगावरती आम्ही चिंतन करू शकतो, याच्यावरती फार तर फार आम्ही विचार करू शकतो, अन्यथा आम्ही याच्यावरती हा सोडवला असं म्हणू शकत नाही. सकल संतांचा अभंग, माझ्या तुकोबारायाचा अभंग जर म्हटलं तर तुकोबारायाच्या अभंगावरती आम्ही फार तर फार बोलू शकतो, पण छाती ठोकून सांगू शकत नाही की महाराज आम्ही अभंग सोडवला. हा अभंग सोमाजी गोमाजी कापशी या व्यक्तीने लिहिलेला नाहीये. शांती म्हटलं तर नाथरायाचा अभंग. यदा कदाचित याच्यावरती मी फार तर फार बोलण्याचा प्रयत्न करेन, पण मी अभंग सुटल नाही सांगू शकत. एक होईल काय, या मृत्यू लोकातून यदा कदाचित मृत्यू लोकातून मला नाथरायाचा अभंग सोडवल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. चला गड्या. नाथराया आपल्या अभंगाचा पहिला शब्द काय? अभंगाचा पहिला शब्द काय आपल्या? हो, हे आपल्याला माहिती. बुवा तुझं तू बघ. आम्हाला माहिती असतं तर तुला बोलावलं कशाला असतं? हो, आपल्या अभंगाचा पहिला शब्द हरी. मला सगळ्यांना सांगायचं आहे की कोणाकोणाची देवाची प्राप्ती झाली, कोणाकोणाला देवाची प्राप्ती झाली. अरे मुळात देवाची प्राप्ती करण्याकरता आपण अहोरात्र कष्ट करतोय, त्याच्या शोधामध्ये आपण आपलं दिवस घालवतोय, तरी पण देव आपल्याला सापडत नाही. नाथराया सांगतात देवाची प्राप्ती करण्याकरता हा 3.5 हाताचा देह आपल्याला मिळाला, तरी पण आपण देवाची प्राप्ती करत नाही. हो, एकाने मला प्रश्न विचारला, दीपक बुवा म्हटलं महाराज तुम्ही सांगता की देवाची प्राप्ती करा, देवाची प्राप्ती करा, पण तो देव आहे तरी कुठं? मी म्हटलं मला एक सांग, देव नाही कुठं हे सांग. ते म्हटलं मला असं कळत नाही. काय मला असं कळत नाही? मग याच्याकरता तुम्ही प्रमाण द्या.
सर्वगती रामा
28 अभंग, 28 अभंगाचा हरिपाठ. त्या हरिपाठामध्ये ज्ञानोबरायाने सांगितलं गोड काय, सर्वाघटी राम देहादे एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. अजून पुढे जर बोलायचं जर झालं तर ऐका.
भरला गणनाथ.
टाळी वाजवा कडे माऊली बाबा करा.
ज्ञानोबाराया गोड सांगतात, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ
भरला गणदाट
हरी दिसे. किती प्रमाणात जरी सांगितले तरी आपल्या लक्षामध्ये येत नाही. एका साधकाने सकल संतांना प्रश्न विचारला, महाराज देवामध्ये फार मोठं संभ्रम निर्माण झाला, काय आम्ही कुठल्या देवाची सेवा करावी? त्यावेळेस एकाने उपदेश केला, ऐकडा सोपा आणि साधा देव, काय सोपा आणि साधा देव, त्या देवाला काही लागत नाही असा देव. म्हटले कुठला देव? त्यांनी सांगितलं काय, महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्याला अगरबत्ती लागत नाही, त्याला कुठला धूप लागत नाही, त्याला काही लागत नाही, त्याला फक्त नामस्मरण लागतं. म्हटलं काय करावं लागेल? म्हटलं काही नाही, तुम्ही काय करा, महादेवाच्या मंदिरामध्ये जा, महादेवाच्या मंदिरामध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल, फक्त त्याचं काय करा, नामस्मरण करा. मंदिरामध्ये गेला, मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर पिंडीचं दर्शन घेतलं, मांडी घालून बसला. पण तो जरा एका महाराजाच्या संगतीमध्ये राहून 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 त्याचा एक अभंग पाठ झाला होता. त्यांनी सुरुवात केली, काय,
शिव भोला चक्रवर्ती क्रोध काम. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे बदता शिव नाम तया न बाधी क्रोध काम.
महादेवाची त्या ठिकाणी आराधना चालू झाली. बराच वेळ
नम शिवाय बोल नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय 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 बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
डोळे उघडले. सांगितल्याप्रमाणे संतांनी सांगितलं होतं की सोमवारच्या दिवशी महादेवाची भक्ती केल्याच्या नंतर तुला तो भगवान परमात्मा प्रसन्न होईल, आशीर्वाद देईल, तुझ्या देहाचं तुझं कल्याण करल. या वृत्ती ही आशाच घेऊन गेला होता मंदिरामध्ये. पण त्या ठिकाणी भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रसन्न झाले नाही. बारीकसं तोंड करून निराश होऊन घरी आला. घरी आल्याच्या नंतर पत्नीने विचारलं, काय भानगड आहे? सकाळी आनंदामध्ये गेला होता, आता का तोंड उतरलं? काही नाही का, महादेवाची भक्ती केली, महादेवाचं नामस्मरण केलं. साधू संतांनी सांगितलं की देवाचं नामस्मरण केल्याच्या नंतर भगवान परमात्मा आपलं गाऱ्हाणं ऐकतो, भगवान परमात्मा आपल्याला दुःखापासून बाजूला करतो, ही अपेक्षा घेऊन भगवंता परमात्म्याकडे गेलो होतो. पण मात्र काही त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने माझ्यावरती कृपा केली नाही. असू द्या हो, चला, ज्यांनी तुम्हाला पत्ता सांगितलाय त्यांच्याकडे परत जा. क्षणाचाही विलंब न करता संध्याकाळच्या 7:30 वाजता त्या महाराजांच्याकडे घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर म्हटले, काय भानगड आहे, फार तोंड उतरलं? म्हटले, काही नाही महाराज, तुम्ही सांगितल्या पद्धतीने मी मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर भगवान परमात्म्याची आराधना केली, नामस्मरण केलं, त्याचं गुणगान गायलं. मला असं वाटलं की भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर भगवंत परमात्मा मला प्रसन्न होईल, पण नाही झाला हो. ते म्हटले, काय नाही, अवघड नाही. म्हटले काय? म्हटलं, यदा कदाचित तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो. यदा कदाचित जर तुमचं डोकं दुखत असेल आणि तुम्ही डॉक्टरकडे गेला, त्या डॉक्टरनी गोळ्या औषधं दिल्या, दिल्याच्या नंतर यदा कदाचित जर समजा तुमचं डोकं दुखायचं न राहता तुम्ही काय करता? त्याच गोळ्या परत खाता का? म्हटलं नाही खात. म्हटलं काय करता? म्हटलं आम्ही डॉक्टर बदलतो.
आम्ही डॉक्टर बदलतो. तसं म्हटलं तुम्हाला या देवाचा अनुभव नाही आला ना, तुम्ही देव बदला. म्हटलं हे सोपं आहे, लई सोपं आहे, लई सोपं आहे म्हटले. म्हटलं मग आजचा सोमवारचा दिवस आहे, सोमवारच्या दिवशी म्हटलं महादेवाची भक्ती केली, मंगळवारच्या दिवशी म्हटलं तुम्ही आदिमायाची भक्ती करा. म्हटलं काय करावं लागेल? म्हटलं काय नाही, सकाळी उठा आणि आई भवानीच्या मंदिरामध्ये जा. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर आता याला काय करावं हे कळत नव्हतं. काय याला काय काय करायचं कळत नव्हतं. पण यांनी फार दिवसापूर्वी एक गाणं ऐकलं होतं. काय, एक जणाच्या मित्राच्या घरी कार्यक्रमाला गेला होता, त्या गोंधळी बाबाने ते गाणं म्हटलं. काय?
लख पडला प्रकाश दिवत्या मचानिता गोंधळ उभा गोंधळी भवानीचा भवानीचा.
आई भवानीच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्याने त्याच्या मित्राच्या घरी एक गोंधळाकडनं गाणं ऐकलं होतं आणि त्याने फक्त स्मरण केलं. तुमच्यासारखं नाही बरं का. काय बाबा, देवाने तुमच्यावर कृपा केली. शब्द नाही माझ्याकडे शब्द हो तुमच्याकडे. चला, आई भवानीच्या मंदिरामध्ये गेला, आई भवानीची त्या ठिकाणी भक्ती केली महाराज. तर त्याला असं मनामध्ये वाटलं होतं, आई जगदंबा माझ्यावरती प्रसन्न होईल आणि आई जगदंबा माझ्यावरती प्रसन्न होऊन मला आशीर्वाद देईल, मला दुःखापासून बाजूला करेल. पण त्या ठिकाणी सुद्धा प्रयत्न व्यर्थ गेला. त्यांनी मनामध्ये विचार केला की आता घरी जायचं नाही, घरी जायचं नाही, देव प्राप्त करायचा मगच घरी जायचं नाही तर जायचं. मनामध्ये निश्चय केला. मग महाराजांना.
तिथनं फोन लावला मंदिरामध्ये, महाराज ऐका ना, आम्हाला आई जगदंबेच्या मंदिरामध्ये आलो पण मला काय तिथं सुद्धा काय फरक पडला नाही. म्हटलं मग काय, जसं तुला सांगितलं डॉक्टर बदलायचा तसा देव सुद्धा आपण बदलायचा. म्हटलं आता काय करावं लागेल? म्हटले आई सोमवारी महादेवाची भक्ती केली, तिथंही तुझा प्रयत्न भरपूर प्रयत्न केला पण यश काय आलं नाही. मंगळवारच्या दिवशी सुद्धा प्रयत्न केला पण यश आला नाही. म्हटल्याच्या नंतर आता म्हटले वार बुधवार आहे, बुधवारच्या दिवशी पांडुरंगाची सेवा, पांडुरंगाचं नामस्मरण करावं म्हणून मनामध्ये त्याच्याही मनात आलं की फार वर्षांनी मी आता पंढरपूरला जाणार आहे. पंढरपूरला गेल्याच्या नंतर चंद्रभागेत स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेऊन नामदेवरायाच्या पायरीचं दर्शन घेऊन गाभाऱ्यामध्ये गेला आणि ज्या वेळेस तो मूर्ती पाहिली ना आणि तो म्हणू लागला काय,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदना.
त्यानं भगवान परमात्म्याचं ते रूप पाहिलं, रूप पाहिलं नाही म्हणून त्याच्या डोक्यात एक अभंग आला. कुठला?